सुप्रीम कोर्ट आता विवाहित महिलांसाठी काहीशी धक्कादायक बातमी, कारण नवऱ्याच्या संपत्तीवरती बायकोचा पूर्ण अधिकार असत नाही असा महत्त्वाचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिलाय. सुप्रीम कोर्टानं नेमका काय निकाल दिलेला आहे पाहूया त्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
नवऱ्याची सर्व संपत्ती बायकोची नाही. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे खळबळ. सुप्रीम कोर्टाच्या निकालात नेमकं काय? नवऱ्याच्या निधनानंतर त्याची सगळी संपत्ती बायकोची असते असा सर्वसाधारण समज आहे. मात्र सुप्रीम कोर्टानं मंगळवारी दिलेल्या निकालामुळे हा समज दूर झालाय. जर एखादा हिंदू पुरुष आपल्या स्वकमाईनं मिळवलेल्या संपत्तीचा मालक असेल आणि त्यानं आपल्या मृत्यूपत्रात बायकोला संपत्तीमध्ये मर्यादित वाटा दिला असेल तर त्या संपत्तीवर बायकोचा हक्क आहे असं मानता येणार नाही, असा निकाल सुप्रीम कोर्टानं दिलाय. न्यायमूर्ती संजय किशन कौल आणि न्यायमूर्ती एम एम सुंदरेश यांच्या खंडपीठानं हा निकाल दिला. पंधरा एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट मध्ये तुलसीराम नावाच्या हरियाणातील व्यक्तीनं मृत्यूपत्र केलं होतं. त्यामध्ये त्यानं बायकोला संपत्तीमध्ये मर्यादित वाटा दिला होता. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी तुलसीरामचं निधन झालं. त्यानंतर त्याच्या बायकोनं संपूर्ण मालमत्तेवर दावा केला होता. मात्र सुप्रीम कोर्टानं नवऱ्याच्या स्वअर्जित मालमत्तेवर बायकोचा संपूर्ण अधिकार असत नाही असा निकाल दिला.